Hello, welcome back to Priyanka's vlog. आणि आज आहे सोमवार. तर तुम्ही म्हणाल की हे वार का सांगत असते नेहमी नेहमी? तर वार असताना मला सोमवार हा आहे ना वीकचा फर्स्ट डे असतो, त्याच्यामुळे खूप आवडतो. आणि सोमवार तर हा मला खूप प्रिय आहे, महादेवांचा पण वार आहे तो. तर असंच वार सांगितल्याने काही वाईट नाही आहे किंवा काही हे नसतं, सांगितले पाहिजे, कारण आपण रोज व्लॉग बनवतो, तर म्हणजे वार वगैरे असं सांगितलं पाहिजे असं मला वाटतं. हां, तर चला, आज ना उर्वीने ना मस्त आहे ना एक काम केलेलं आहे छान. तर ते काय, तिने ना मस्त तिच्या हाताने तयारी केलेली आहे आज केस. आणि ना काय केलेलं आहे उर्वी दाखव. केस विंचरलेले, आता विस्कटले आणि गंध लावलेला आहे. हो ना उर्वी? हो ना? शेव देऊ त्याच्यामध्ये? शेव नाही आहे, संपले.
मला छोटे छोटे तुकडे करून, तुकडे घालून दे, छोटे छोटे. हे फेकून दे.
गादी ना मी ना वरती उन्हामध्ये ठेवली आहे, त्यामुळे ना इथं अशी हे ठेवलेलं आहे, मी गोदडी ठेवलेली आहे. काय करून देऊ मी तुला? काय बोलती उर्वी?
मला छोटे छोटे ॲपलचे तुकडे करून दे आणि हे फेकून दे.
आणि त्यात काय अद्रक आहे मी आणि का कुठे शाळेत साठी का? शाळेत खायला की घरी?
खाले, खाले.
शाळेत खाणार ना शाळेत गेल्यावर?
हां.
ठीक आहे. आज मस्त उर्वीचं लवकर आवरलेलं आहे आणि वाजले 9:30, तर आता उर्वी शाळेत जाणार 10 वाजता. ठीक आहे, चल मी तुला ॲपल देते. हां, थांब बाळा, तुला चाकू लागेल. लहान मुलांनी हात लावायचा नसतो, समजलं? मग त्यात एवढ्या मोठ्या फोडी नको टाकू उर्वी, छोटे छोटे बनवून देते ना तुला मी. तुला का तो चमचा देते काट्याचा. हा, मग एवढ्या मोठ्या फोडी नको बनवू घेऊन जाऊ, त्याच्यात एक दोनच बसेल फक्त. असे छोटे छोटे घेऊन गेली ना तर तुला खाता पण येईल ना. हं?
मोठे मोठे नाही खाणार.
नाही.
कसे खाणे?
हं?
कसे खाणे?
कसे काट्याच्या चमच्याने खाणार ना? तुला मी आज दोन चमचे देते. हा.
काय बरं?
मग ॲपल एक काट्याच्या चमच्याने खायचं आणि एक आणि वाटाणा किंवा भात काही असेल ते शाळेमध्ये, तो आपल्या रेग्युलर चमच्याने खायचा. तू घे एक, धर.
नाही.
आता खायला घे ना.
मला
काय घेतलंय उर्वीनी डब्यात? काय उर्वी? ॲपल. आता शाळेत जाऊन खायचे. हा, काल झाला झेंडावंदन, काल होतं 26 जानेवारी. ठीक आहे, झेंडा घेऊन जा, टीचरांना द्यायचा झेंडा. चला आता झाकण लाव. आता चम्मच ठेवते ना त्याच्यामध्ये. अगं बाळा असं कर ना, असं ठेव ना इकडे. हा ठेव इकडे ठेव. इथेच राहू दे ना. तर ना हा माझा साईचा डब्बा आहे आणि मी काय केलेलं आहे, आठवड्याभराची मलई असते ना ती मी ना साठवून ठेवत असते. त्यानंतर आहे ना तो बनवते घरगुती तूप. इथे ना माझं रात्रीचं दूध उरलेलं होतं, त्याला पण थोडीशी साय होती, तर म्हटले चला आपण आहे ना ही साय काढून घेऊया. आणि तिकडे पण आहे ना आता मी सकाळीचे जे दूध तापवलेलं आहे ना तर त्याची पण साय काढून घेणार आहे. मी काय करते, दूध थोडंसं कोमट झालं की लगेच त्यावरची साय काढून घेते. असं केलं की दुधाला पुन्हा परत एकदा नव्याने साय तयार व्हायला सुरुवात होते अशा पद्धतीने. आणि माझा आठवड्याभरातच आहे ना डब्बा खूप भरून जातो. हा 1 किलोचा डब्बा आहे, तर माझा हा जवळजवळ अर्धा डब्बा भरत आलेला आहे मलईने. अशा पद्धतीने मी ना साय जमा करत असते. जर तुम्हाला डिटेलमध्ये जर म्हणजे माहिती हवी असेल ना की मी साय कशा पद्धतीने साठवते किंवा इतकी साय कशी काय माझी जमा होते, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी त्यावरती पण तुम्हाला एक डिटेल व्हिडिओ नक्की घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. तर ना इथे बघा मी पूर्णपणे ना आपली मलाई काढून घेतली आणि हे बघा पूर्ण अर्धा डब्बा भरलेला आहे माझा आणि एकदम दाट अशी ना मलाई आहे. ही मी सगळी काढून घेतली आणि आता परत मी हे झाकण लावून हा डब्बा मी ना फ्रीजमध्ये ठेवणार आहे. अशा पद्धतीने ना मी साय साठवत असते. तुम्हाला एक रेसिपी दाखवते, ती म्हणजे ना ब्रोकोलीची. आता ब्रोकोली तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे, तर याला ना चायना फ्लावर पण असंही म्हटलं जातं. तर मी मार्केटमधून आहे ना हा एक अर्धा पार्ट याचा घेऊन आली होती, तर याचा एक गड्डा पण मिळतो आणि त्यासाठी ना मी घेतला एक कांदा आणि एक टोमॅटो, लसूण, बस इतकंच घेतलेलं आहे. आता बघा पुढे ना मी तुम्हाला ब्रोकोली कट करण्यापासून तर पूर्ण रेसिपी स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. बऱ्याच मैत्रिणींना माझी रेसिपी खूप आवडते, कारण त्या म्हणतात की सोपी आणि एकदम करायला झटपट कमी साहित्यामध्ये होत असते, त्यामुळे ना तुमच्या रेसिपी बघायला आणि ट्राय करायला पण खूप आवडतात. खूप मैत्रिणींना ट्राय पण करून बघतात माझ्या रेसिपी. आणि मी खूप कमी साहित्यामध्ये आणि खूप पटकन इझी होणारी, जास्त काही झंझट नाही त्याची, अशी काही दाखवत नाही. तर बघा आता ना हे ब्रोकोली ना डायरेक्ट अशी चरा चरा चिरायची नाही, कारण चरा चरा चिरली की सगळे त्याचे जे फुलं असतात ते सगळे बाजूला असे मोकळे मोकळे होतात आणि एकदम छोटे छोटे पार्ट होऊन जातात. तर मग ते नंतर भाजीमध्ये एकदम जेव्हा आपण शिजायला ठेवतो तर ते पूर्ण त्याचे पार्ट वगैरे असं खायला आणि बघायला पण व्यवस्थित वाटत नाही. तर काय करायचं, असे ना त्याचे फुलं जे आहेत ते असे व्यवस्थित दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित असे कट करून घ्यायचे. आणि कट केल्यानंतर आता पुढची प्रोसेस मी तुम्हाला सांगते की ब्रोकोलीला काही काहींना आवडत नाही, तर ती त्याचा जो उग्र थोडासा उग्र वास असतो तर तो निघून जाण्यासाठी काय करायचं, तर बघा इथे मी पाणी गरम केलेलं आहे, त्यामध्ये ना मीठ टाकलेलं आहे. थोडंसं मीठ अवश्य टाकायचं, कारण मग त्याने ना काय होईल, जो काही आपला जीवजंतू आहे त्यावरचे ते पण निघून जातील आणि त्यानंतर एक मीठ टाकल्यानंतर त्याला टेस्ट पण एक थोडीशी येईल. मग अशा पद्धतीने मी काय केलं, गरम पाण्यामध्ये, खूप गरमही पाणी नाही, थोडंसं कोमट पाण्यामध्ये मी काय केलं, ब्रोकोलीचे हे फुलं थोडे कट केलेले हे टाकून घेतले. आणि त्यानंतर आहे ना आता मी 5 मिनटं, माझा गॅस बंद आहे, 5 मिनटं मी हे असं झाकण ठेवून देणार आहे. झाकण 5 मिनटं ठेवायचं अवश्य आहे, म्हणजे ते व्यवस्थित पाण्यामध्ये भिजल्या जातील. बघा आता मी लांबकुळा असा एक छोटा कांदा कापून घेतलेला आहे आणि टोमॅटो आणि त्यासाठी लसूण थोडासा. ही भाजी ना ग्रेव्हीमध्ये पण बनवली जाते, यात वाटाणा पण टाकलेला जातो, पण मी वाटाणा नाही तर मी फक्त आहे ना आपले फक्त ब्रोकोलीचीच भाजी दाखवणार आहे. ती तुम्ही ना टिफिनला सुकी घेऊन जाऊ शकता किंवा ना घरी मग आपल्या वरण भाताबरोबर फक्त पण खाऊ शकता. अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवते आहे. तर तेल गरम झालं आणि इथे मोहरी आणि जिरे टाकले. मोहरी जिरे तडतडू लागले की त्यानंतर मग काय करायचं, आपलं पुढील साहित्य टाकायचं आहे. त्यानंतर मी लसूण टाकला. लसूण 2-3 पाकळ्या घेतलेल्या होत्या, त्या कट करून आणि तुम्हाला थोडं जास्त हवं असेल तर टाकू शकता. आणि मग मी लसूणही व्यवस्थित परतून दिला. त्यानंतर <clears throat> आता इथं याच्यात पुढे जाईल कांदा. कांदाही व्यवस्थित असा तेलामध्ये परतून द्यायचा आहे. कच्चा कांदा ठेवायचा नाही. कच्चा ठेवला की मग त्याची टेस्ट जरा छान लागणार नाही आणि मग कच्चा कच्चा कांदा हा खाताना लागेल. तर व्यवस्थित असं नरम होईपर्यंत कांदा परतून द्यायचा आहे. त्यानंतर कांदा परतल्यानंतर टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो मी कट करून घेतले, छोटे छोटे साईज करून. त्यात तुम्ही लांब टोमॅटो पण टाकू शकतात, लांब कट करून असे. आणि हे बघा आता टोमॅटो पण मी नरम होईपर्यंत परतून देणार आहे आणि त्यानंतरच आता आपण पुढील मसाले टाकूया. बघा आता टोमॅटो नरम झाले.
हे बघा, इथे टोमॅटो नरम झाले. आता मी किंचितशी हळद टाकलेली आहे आणि हळद टाकल्यानंतर थोडंसं लाल तिखट मसाला आहे तो टाकते आहे. 1-2 चमचे, छोटे चमचा आहे मसाल्यातला, त्यात तोच टाकलेला आहे. आणि आता मी ना यात एक सिक्रेट मसाला टाकते, तो म्हणजे गरम मसाला. गरम मसाल्याने ना खूप छान टेस्ट येते. कुठल्याही सुक्या भाज्या असू द्या, त्यामध्ये ना तुम्ही जर गरम मसाला टाकला ना तर त्याला अजूनच उत्तम अशी टेस्ट येते. तर हा गरम मसाला पण मी एकदम थोडंसं टाकणार आहे, जास्त काही नाही. पण जेव्हा तुम्ही मसाला वापरतात ना असे कुठले बेसिक मसाले, तर ते ना थोडे गरम मसाला असू द्या किंवा कुठलेही काळे मसाला असं, तर ते थोडंसं जास्त टाकायचं, कारण त्यामुळे ना जास्त टेस्ट येते भाजीला. लाल तिखटमुळे ना कलर येतो आणि त्या मसाल्यांमुळे ना भाजीला छान अशी टेस्ट येते आणि भाजी खायला पण मस्त लागते. त्यामुळे मसाले ना विशिष्ट जे स्पेशल मसाले बनवलेले असतात ना ते थोडेसे जास्त टाकायचे, म्हणजे आपली भाजी मस्त होईल. आणि हे जे मी पाण्यात बॉईल करून घेतलेले होते, बॉईल म्हणजे थोडेसे गरम पाण्यात ठेवलेले होते, तर तेही ब्रोकोलीचे जे ब्रोकोली आहे तीही मी टाकली आणि ही पण छान अशी व्यवस्थित अशी परतून घेतली. व्यवस्थित परतून घ्यायची, नाहीतर काय पूर्ण मसाला लागला जाईल त्याचा, अशा पद्धतीने. आणि मग काय करायचं आहे, यावरती ना थोडासा पाण्याचा हपका, आता मी इथे व्हिडिओमध्ये माझा ते पॉज झालं, पण थोडासा हपका मारायचा आणि ना झाकण ठेवून आहे ना आपले एक 10-12 मिनटं आहे ना परतून द्यायचं. मी मीठ आहे ना बेतानेच टाकलं, कारण आहे ना मी आधी बॉईल करायला मीठ टाकलेलं होतं म्हणून. आणि मग मीठ टाकून घेतल्यानंतर परत व्यवस्थित असं परतून घ्यायचं, सॉरी आपलं हलवून घ्यायचं. आणि हलवल्यानंतर यावरती पाण्याचा हपका मारून झाकण ठेवून द्यायचं. माझं इथं स्किप झालेलं आहे, तर तुम्ही थोडासा हपका मारून आणि झाकण ठेवून द्या, कारण अगदी खाली वाफ म्हणजे वाफवताना भाजी खाली ही अशी लागू नये म्हणून, परतू नये भाजी म्हणून. तर मग मी काय केलं इथे आपली बघा आता वाफवल्यानंतर 10-12 मिनटानंतर हे बघा आपली ब्रोकोलीची भाजी अशा पद्धतीने रेडी आहे. तर तुम्ही कुठल्या तोंडी लावण्यासाठी, टिफिनसाठी खाऊ शकता. ना तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं की मी जी गादी आहे ना तर ती उन्हात टेरेसवरती सुकायला ठेवलेली आहे. तर ना मग मी काय केलं, चला म्हटले आता आहे ना गादीवरती टाकलेली, तर आपण काय करूया, हे जे बेडमधले जे ब्लँकेट वगैरे ना हे काढून आहे ना आपण एकदा आहे ना हा बेड आहे ना क्लीन करून घेऊया. कसं आहे म्हणजे ना <clears throat> गादी आणल्या टाकल्यानंतर हे क्लीन करता येणार नाही. म्हणून म्हटले, माझ्या मनात विचार आला. मग मी काय केलं, झाडून घेतलं. आणि काय झालं माहिती का, इथं मला आहे ना, मी हे ना काम करता करता ना मला चक्कर आली असती, कारण मला खूप भूक लागलेली होती. आणि त्या भुकेमध्ये मी काय केलं का, म्हणजे काही खाल्लं नाही आणि ना सकाळी नाश्ता पण केलेला नव्हता. आणि मला इथे ना मी म्हणजे <clears throat> काम करत होते आणि ना मला खूप असं ना एकदम कसं तरी झालं आणि असं चक्कर आल्यासारखं असं वाटत होतं मला, कारण खूपच भूक लागलेली होती. आणि पण मी काय केलं, म्हटले चला आता जेवण करायच्या आधी ना आपण म्हणजे जेवण करण्यापेक्षा ना हे पटकन आवरून घेऊया, नंतर जेवण करता येईल उर्वी आणि उर्वीचे पप्पा आल्यानंतर. तर माझा रोज हे असंच असं, ते आल्यानंतरच मी जेवण करत असते. पण आज ना मला खूप भूक लागली, कारण सकाळी नाश्ता बनवला नव्हता आणि मी पण केला नाही नाश्ता, कारण <clears throat> कधी कधी नाश्ता नाही होत सकाळी सकाळी, त्यामुळे ना मग मी काहीच खाल्लेलं नव्हतं. तर ना मला खूप असं एकदम ना कामही असं करवत नव्हतं. मी इथं काय केलं, नंतर ना व्हिडिओ ना कट केला आणि नंतर खूप असं मला ना ते व्हिडिओमध्ये व्हिडिओ बनवत होती ना, तर मला <clears throat> चक्करसारखंही होत होतं. पण म्हटलं आता काय करू, मग मी काय केलं, व्हिडिओ कट करून कट कट बंद चालू करून आहे ना असं मी थोडासा शूट घेतलं आहे. आणि त्यानंतर आहे ना मला <clears throat> थोड्या वेळाने मी बसली, पाणी वगैरे पिल्या आणि ना रिलॅक्स झाले. आणि त्यानंतर मग मी काय केलं, परत आहे ना हे झाडून घेतलं, बेडमधलं झाडून घेतलं. आणि त्यानंतर मग मी हे काय केलं, व्यवस्थित अंथरुणांच्या सगळ्या घड्या घालून घेतल्या. आणि त्यानंतर हे ना सगळं व्यवस्थित आहे ना असे आपले हे अंथरुणं बेडमध्ये परत ठेवून घेतले. ॲक्च्युली ही ना सेटी, सिंगल सेटी आहे, हा काही बेड नाही आहे, पण आपण याला दोन्ही पद्धतीने यूज करू शकतो, झोपूही शकतो किंवा मग बसूही शकतो, अशा पद्धतीने आहे. सिंगल सेटी आहे, तर ही सिंगल सेटीचा यूज हा मी असे अंथरुणं वगैरे ठेवायला केलेला आहे. तर अशा पद्धतीने जर गृहिणींना तुम्ही ना काम करताना, गृहिणीच काय कुठल्याही लेडीज असू द्या, तर काम करताना ना जरा म्हणजे आपल्या तब्येतीकडेही बघा, नाहीतर आहे ना तब्येत जर चांगली नसेल ना तर खरंच आपल्याला आज जे माझ्याबरोबर झालं ते तुमच्याबरोबरही होऊ शकतं. त्यामुळे ना तुम्ही तुमच्या तब्येत सांभाळून आणि तेव्हाच काम करत जा, काहीतरी सकाळी खाऊन पिऊन आणि मगच काम करत जा. भलेही कोणी काही म्हणा, पण सकाळी उठले जरी ना तुम्ही नाश्ता मात्र करून आणि काहीतरी खाऊन, जेवण म्हटलं ना तरी चालेल, ते करून तुम्ही ना कामाला सुरुवात करा, नाहीतर माझ्यासारखीच तुमची ना परिस्थिती होऊन जाईल आणि चक्कर वगैरे असंच मध्ये कधी काम करताना चक्कर किंवा काही हेल्थ इश्यू होऊ शकतात. त्यामुळे ना तुमच्या तब्येतीचं माझा सांगण्याचा हेतू हाच आहे, जे माझ्याबरोबर आज घडलं ना ते तुमच्याबरोबर नाही घडू असं मला वाटतं. त्यामुळे तुम्ही ना चुकत नाही, पण आपण आहे ना आपली पण काळजी घ्यायला हवी.
कसं आहे, कामं तर आपल्याला